घटना हे खूप विचित्र आणि वेगळीच. ते दोघं लायब्ररीमध्ये पहिल्यांदा भेटले. तो लायब्ररी चालवत होता. दोघांमध्ये आधी मैत्री आणि नंतर प्रेम झालं. प्रेमाचं रूपांतर लग्नात सुद्धा झालं. लग्नानंतर तिनं पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं, परंतु नवऱ्याने असा कधीही विचार केला नसेल की त्याच्या आयुष्यात असं काही घडेल. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नवऱ्याने तिला भक्कम पाठिंबा दिला. शिक्षणासाठी स्वतःचं ग्रंथालय आणि काही जमीन देखील विकली. पण त्यानंतर असं काही घडलं की त्यानं कधीही स्वप्नात ही कल्पना केली नसेल. मग या घटनेमध्ये असं काय घडलं होतं ते आपण बघूयात. पलवलमधील वडोली गावातील रहिवासी असलेला 26 वर्षाचा प्रीतम त्याने 2021मध्ये एक लायब्ररी सुरू केली होती, जेणेकरून तरुण सरकारी नोकरीची तयारी करू शकतील. याच लायब्ररीमध्ये त्याची ओळख राजीवनगरमधील एका मुलीशी झाली. हळूहळू दोघांमध्ये प्रेम झाले आणि त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. प्रीतमने आपल्या कुटुंबालाही या नात्याबद्दल सांगितलं. आता 4 जानेवारी 2023 रोजी त्यांनी बलगड येथील आर्य समाज मंदिरात लग्न केले. त्यानंतर ते एका फ्लॅटमध्ये राहू लागले. त्याचवेळी त्यांच्या पत्नीने दिल्ली पोलिसातील भरतीसाठी अर्ज केला. आता प्रीतमने सांगितलं की आपल्या पत्नीच्या शिक्षणाचा आणि तयारीचा खर्च उचलण्यासाठी त्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. ही गरज पूर्ण करण्यासाठी त्याने आपली लायब्ररी, काही जमीन विकली. त्याने आपल्या पत्नीला लेखी परीक्षा आणि फिजिकल टेस्ट या दोन्हीमध्ये मदत केली. फेब्रुवारी 2024मध्ये त्याच्या पत्नीला दिल्ली पोलिसातील प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं. नवऱ्याने तिला भक्कम पाठिंबा दिला. शिक्षणासाठी स्वतःच ग्रंथालय आणि काही जमीन देखील विकली. पण त्यानंतर असं काही घडलं की त्याने कधीच याचा विचार केला नसेल, त्याला स्वप्नातही याची कल्पना आली नसेल. प्रीतमने असं सांगितलं होतं की त्याच्या पत्नीने पडताळणी दरम्यान म्हणजेच व्हेरिफिकेशनला स्वतःला अविवाहित असल्याचे सांगितलं, तर ते विवाहित होते. त्याला ही गोष्ट नंतर कळाली. फेब्रुवारी 2025मध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर त्याची पत्नी थेट माहेरी निघून गेली आणि तिने प्रीतमशी कोणताही संपर्क ठेवला नाही. प्रीतम त्याच्या पत्नीला आणण्यासाठी तिच्या घरी गेला, तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींनी सामाजिकरित्या लग्न न झाल्याचे कारण देत मुलीला त्याच्यासोबत पाठवण्यास नकार दिला. त्याच्या पत्नीनेही त्याच्यासोबत राहण्यास स्पष्टपणे नकार दिला. प्रीतमने या फसवणुकीबाबत मुख्यमंत्र्याकडे आणि राष्ट्रीय मानव अधिकारी आयोगाकडे नवी दिल्ली येथे तक्रार दाखल केली. पत्नी घटस्फोटसाठी दबाव टाकत असल्याचा दावा त्यांनी केला. त्यानं दिल्ली पोलीस आयुक्तांकडेही तक्रार केली. त्यामध्ये पत्नीनं लग्नाची माहिती लपवली असल्याचं त्यानं स्पष्ट केलंय. इतकंच नाही तर प्रीतमनं पत्नीला परत आणण्यासाठी कोर्टात धाव घेतली आहे आणि सेक्शन 9 अंतर्गत याचिका दाखल केली आहे. याची सुनावणी फेब्रुवारी 2026मध्ये होईल.
पडताळणी दरम्यान म्हणजेच व्हेरिफिकेशनला बघा स्वतःला अविवाहित असल्याचे सांगितलं तर ते विवाहित होते. त्याला ही गोष्ट नंतर कळाली. फेब्रुवारी 2025मध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर त्याची पत्नी थेट माहेरी निघून गेली आणि तिने प्रीतमशी कोणताही संपर्क ठेवला नाही. प्रीतम त्याच्या पत्नीला आणण्यासाठी तिच्या घरी गेला तेव्हा तिच्या सासरच्या मंडळींनी सामाजिकरित्या लग्न न झाल्याचे कारण देत मुलीला त्याच्यासोबत पाठवण्यास नकार दिला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला काय करावंसे हे सुचेना. पत्नीनेही त्याच्यासोबत राहण्यास स्पष्टपणे नकार दिला. प्रीतमने या फसवणुकीबाबत मुख्यमंत्र्यांकडे आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, नवी दिल्ली येथे तक्रार दाखल केली. पत्नी घटस्फोटासाठी दबाव टाकत असल्याचा दावा त्यानंतर केला. मग याच्यामागे नेमकं कारण काय आहे? तिचं दुसऱ्यासोबत काही आहे का? हे सुद्धा पतीला संशय याबाबत आहे. तर अशा प्रकारची घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.